श्रीराम समर्थ. ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती. गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास. नीतिधर्माचे रक्षण यासाठीच विवाहाचे कारण. ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती. कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा. कोणाचा न करावा घात ऐसे वागावे जगात. आपले आपण करून घ्यावे हित त्यालाच म्हणतात संभावित. न कधी व्हावे आपण निराश व्यवहार हात देईल खास. व्यवहारातील करावा प्रयत्न प्रपंचात न पडू द्यावे न्यून. रोगाची भीती न ठेवावी.